एखाद्या पीडितेची बदनामी करून तिचंच मानसिक खच्चीकरण करायचं, याला विकृती नाही म्हणायचं. शिवी हा सुद्धा एक प्रकारचा शाब्दिक लैंगिक अत्याचारच आहे. मी ज्या क्षेत्रातून आहे त्या पत्रकारितेविषयी सुद्धा मला बोलायचं आहे की न्यूजरूमची संवेदनशीलता ती सुद्धा माझ्यासारख्या महत्त्वाच्या पदांवर बसणाऱ्यांनी जागवली पाहिजे, धगधगती ठेवली पाहिजे, जिवंत ठेवली पाहिजे. भविष्यात आपल्याला ही वेळच येणार नाही जर माध्यमांनी, तुम्ही आम्ही सर्वांनी आपली जबाबदारी पार पाडली तर हा प्रश्नच विचारावा लागणार नाही की भय इथलं का संपत नाही. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. एका मागोमाग एक आपण गोष्टी सांगतोय, तुम्ही ऐकताय. कोणती गोष्ट अशी नाहीये की ती ऐकून बरं वाटलं असेल. म्हणजे मी सुरुवातीला बोललो ना की गोष्ट ऐकणं किंवा गोष्ट ऐकवणं हे दोघांसाठी सुद्धा खूप आनंदाचं असतं तसं. मात्र या काही गोष्टी अशा असतात ना की ज्या मनाला फक्त आणि फक्त वेदनाच देतात, हादरवून टाकतात, काही वेळा हेलावून जातो आपण. मात्र काही वेळा ती गोष्ट सांगण्यामागचा जो उद्देश असतो तो पूर्ण झाला ना तर काहीसं समाधान मिळू शकतं. काय आहे उद्देश या संपूर्ण मालिकेचा, गोष्टींच्या मालिकेचा? की भय संपावं. रोज ज्या बातम्या येतात अन्याय अत्याचाराच्या, त्यात कुठंतरी खंड पडावा. किमान आपण संवेदनशीलतेनं संवेदनशील होऊन या संपूर्ण घटनांकडे पाहावं. आजची गोष्ट परभणीची, एका शाळेतील. असंच म्हणजे माझ्यासारख्यांपर्यंत या गोष्टी तेव्हाच येतात जेव्हा पीडितांना न्याय मिळत नसतो किंवा भटकवलं जातं आधी आणि त्यातून भरकटवण्याचा प्रयत्न होतो. घडलेलं असं की जसं बदलापुरात घडलं ना तसंच परभणीच्या एका शाळेत घडलं. मात्र त्या मुलींना न्याय देणारं कुणी नव्हतं. चौकशी सुरू केली तेव्हा लक्षात आलं, आमच्या स्थानिक रिपोर्टरनं सांगितलं की घटना ज्या शाळेत घडली आहे ती शाळा एका राजकीय नेत्याशी संबंधित, त्यामुळे स्वाभाविकच चिडीत चूप काही होत नव्हतं. ती घटना जेव्हा मांडली, संपूर्ण चौकशी करून रिपोर्टरनं तिथं जाऊन तरीसुद्धा असाच आभास तयार करण्याचा प्रयत्न झाला की तसं काही घडलं नाही आहे. एवढंच नाही, ज्यांच्यावर महिला सुरक्षेची, महिलांच्या हक्क रक्षणाची जबाबदारी, अशा काही यंत्रणांकडून सुद्धा तसंच सांगण्याचा प्रयत्न झाला. परंतु लढा सुरूच राहिला, त्या विषयावर न्याय मागणं सुरूच राहिलं आणि त्यातूनच मग अखेर कारवाईची चक्र गतिमान झाली. या अशा ज्या घटना घडतात ना, त्यातून काय धडा मिळतो? मगाशी बदलापूरचं सांगताना काही ना असं वाटलं असेल की नराधमाचं एन्काउंटर झालं, काय यांना दुःख होतंय, हे पत्रकार असेच गोष्टी रंगवतात. तसं नसतं हो, तसं नसतं. अनेकदा जेव्हा शॉर्टकट वापरले जातात तेव्हा जसे अपघात होतात ना, तसेच अपघात एन्काउंटरसारख्या शॉर्टकटमुळे घडतात. खरे आरोपी, खरे दोषी बाजूला राहतात, हात छाटले जातात. त्यामागचा विकृत मेंदू तसाच सुरक्षित राहतो, पुन्हा तो नवे हात शोधतो, पुन्हा तेच पाप घडत राहतं. त्यातून असते काळजी की शॉर्टकट नसावा. पहा, पण तिकडे तेवढी गतिमानता होती आणि इथं परभणीत काहीच कोणी दाद द्यायला तयार नव्हतं. का असं घडतं? कारण बातम्या देणं असो, मीडियाचं कव्हरेज किंवा पोलिसांची कारवाई असो, राजकीय नेत्यांची भूमिका असो, सगळीकडे सातत्यानं एक जे एवढ्या वर्षांमधल्या अनुभवानंतर लक्षात येतं ते एकच, की पीडित कोण आहे, अत्याचार कुठे घडले. जसं तिकडे लोणावळ्याच्या प्रकरणात एक मोठं रिसॉर्ट राजकीय नेत्याचं, त्यामुळे ते स्थळ, इथं राजकीय नेत्याची शाळा, बदलापूरमध्ये पण दाबण्याचा प्रयत्न त्यातूनच होता की समाजातील प्रतिष्ठित अशा काहींची शाळा होती ती. हे घडतं नेहमी आणि दुर्लक्ष त्यातून होत राहतं. इथं तर परभणी दूरचं, कुणी दाद फिर्याद देणार नाही. घडलं असं यात की आवाज उठवल्या गेल्यामुळे न्यायाकडे गेले. परंतु इथं एक वेगळी मानसिकता सुद्धा मला चर्चा करायची आहे तात्पर्य म्हणून. का असं घडतं? पोलीस हलतात, राजकीय नेते दाद दाद द्यावी लागते, दाद घ्यावी लागते त्यांना, त्या प्रकरणाची दखल घ्यावी लागते जर माध्यमांनी आपली भूमिका पार पाडली तर. या मालिकेचा भय इथलं का संपत नाही या मालिकेचा समारोप करताना सहाव्या भागात मी ज्या क्षेत्रातून आहे त्या पत्रकारितेविषयी सुद्धा मला बोलायचं आहे की न्यूजरूमची संवेदनशीलता, ती सुद्धा माझ्यासारख्या महत्त्वाच्या पदांवर बसणाऱ्यांनी जागवली पाहिजे, धगधगती ठेवली पाहिजे, जिवंत ठेवली पाहिजे. अनेकदा एक अनुभव सांगतो माझा. एका हिंदी चॅनलला असताना काही वर्ष दशकांपूर्वी, खरं तर दोन दशकं झाली असतील कदाचित, एक माझा सहकारी अशा एका घटनेवर चर्चा करताना, सर आप बहुत ज़्यादा ये कर देते हो, एक मानता हूं मैं गैंगरेप हो सकता है, एक अकेली महिला पे रेप नहीं हो सकता, नहीं कंट्रोल किया जा सकता महिला को. मी थक्क झालो. असा माणूस बोलतोय, पत्रकार, एक ज्येष्ठ पत्रकार, सहकारी माझा. मी त्याला विचारलं, पण कधी कधी आहे ना तुमच्या माझ्यासारख्याचं डोकं सुद्धा अशा वेळी वापरायचं, भावना भडकू नाही द्यायच्या. तेव्हा मॉल नव्यानेच यायला लागले, पंधरा वीस वर्षांपूर्वीचा वेळ मी म्हणाल तसं. मी विचारलं, वो अपने अंधेरी के मॉल में बेसमेंट में पार्क करते हो गाड़ी? तो बोलता हाँ. उत्तरेतले होते, मोठी गाडी, मोठा रुबाब. मी बोललो, रात को लास्ट शो खत्म होने के बाद या शॉपिंग के बाद जब आप बेसमेंट में जाते हो, अकेले हो और कोई हथियार दिखाए तो क्या करोगे? त्यांनी सांगितलं, पाकिट काढून देईन मी. बोलो, इतना ही नहीं, अगर जान को खतरा हो तो कपड़े भी उतार दोगे ना? तेव्हा त्याच्या लक्षात आलं, तो चिडला, कैसे बकवास कर रहे हो आप, ऐसी बात नहीं कर सकते मेरे साथ. मेरे दो मिनट, अगर बटुआ दे सकते हो तो कपड़े उतारने में काहे की देरी होगी, जान का सवाल है ना, यही तो अकेली महिला के साथ भी हो सकता है. तो तिथून उठून गेला. मात्र पुन्हा त्यानं कधी अशा प्रकारचा विकृत युक्तिवाद केला नाही. न्यूजरूममध्ये अशा मेंदूचे माणसंसुद्धा वावरतात हे लक्षात घ्या. काय मग त्या मंत्री महोदयांना दोष द्यायचा जे सांगतात की पुण्यातल्या एस टीमध्ये त्या महिलेनं प्रतिकारच केला नाही, संघर्षच केला नाही. कोणी सांगितलं तुम्हाला हो? कोण आहे तुमची खबरे? कारण तोपर्यंत तो आरोपी पकडला गेला नव्हता, ती महिला तसं काही बोलत नव्हती. वैद्यकीय अहवालात होतं की दोन वेळा बलात्कार झाला, आरोपी पकडला गेला नसताना कसं काय झालं असेल हे? इथं संवेदनशीलता जागती पाहिजे आणि अंधविश्वास पोलिसांवर नसावा. कारण ज्या पोलिसांनी मंत्री महोदयांना हे ब्रीफ केलं त्याच पोलिसांकडून एका महिला नेत्यांना ब्रीफ झालं. आक्रमक वाघीण असं मी अनेकदा त्यांचा परिचय करून द्यायचो टी व्हीवरील चर्चेत. त्यांनी म्हटलं त्या महिलेचं प-, आर्थिक व्यवहाराचं होतं. म्हणजे एक प्रकारे एवढंच बोलायचं बाकी होतं त्या महिला नेत्यांकडून की जणू काही ती महिला म्हणजे पैसे देऊन तसे रिलेशन ठेवू द्यायची. अहो काय हे, तुम्ही विचार करा, एखाद्या पीडितेची बदनामी करून तिचंच मानसिक खच्चीकरण करायचं, याला विकृती नाही म्हणायचं. आणि या विकृतीतूनच मग भय इथलं संपत नसताना, जर भय इथलं संपवायचं असेल तर माध्यमांनी अधिक जबाबदारीनं वागलं पाहिजे. अशा घटनांकडे आपल्या विकृत नजरेनं जर कोणी पाहत असेल तुमच्या टीममधील, तर तुम्ही रोखलं पाहिजे. विनयभंग म्हणजे काय यावर सुद्धा जेव्हा खूपच अचकट विचकट अशी चर्चा होते ना, ती रोखली पाहिजे. तसंच जर कुणी शिव्या देत असेल तर इतर कुणी नाही, महिलांनी रोखलं पाहिजे. कारण न्यूजरूममध्ये हिंदीकडून मराठीत सुद्धा ती घाण येऊ लागली आहे. शिवी कुणावरून असते हो? मी तर चाळीत वाढलोय मुंबईत, बैठ्या चाळीत, अगदी बाराखडीतल्या प्रत्येक याच्यावर मी शिवी सांगेन तुम्हाला अक्षरावरून. परंतु काही गोष्टी टाळायच्या असतात. प्रत्येक शिवी ही आई बहीण यांच्यावरूनच का असते? का बापावरून नसते? का भावावरून नसते? विचार करा. शिवी हा सुद्धा एक प्रकारचा शाब्दिक लैंगिक अत्याचारच आहे, ती हिंसाच आहे. हे जेव्हा आपण उगाचच आपल्याला फॉरवर्ड दाखवण्यासाठी काही पुरुष सहकाऱ्यांच्या कुसंस्कारांना बळी पडणाऱ्या आपल्या महिला तरुण सहकाऱ्यांच्या मनावर बिंबवू, तेव्हा मला वाटतं एक वेगळी जबाबदारी पार पाडली जाईल. आणि मग भविष्यात आपल्याला ही वेळच येणार नाही जर माध्यमांनी, तुम्ही आम्ही सर्वांनी आपली जबाबदारी पार पाडली तर हा प्रश्नच विचारावा लागणार नाही की भय इथलं का संपत नाही.